बऱ्याच स्त्रियांचं फेवरेट ब्युटी प्रोडक्ट म्हणजे Eyeliner. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन पॉप्युलर ब्रँड्सच्या Eyelinerचा रिव्ह्यू करणार आहे आणि त्यांचं कम्पॅरिझनसुद्धा करणार आहे. आणि ते दोन Eyeliners आहेत लॅक्मेचं आयकॉनिक Eyeliner आणि मेबलिनचं कलोसल बोल्ड Eyeliner. सो या व्हिडिओनंतर या दोन्हीपैकी तुमच्यासाठी बेस्ट Eyeliner तुम्हाला सिलेक्ट करता येणार आहे आणि तुम्हाला सुद्धा समजेल की या दोन्ही आयलायनर्सपैकी तुमच्यासाठी कोणतं Eyeliner बेस्ट आहे. So yes, let's get started. आता सर्वात पहिले आपण या दोन्ही आयलायनर्सच्या पॅकेजिंगबद्दल बोलूयात. लॅक्मेचं जे Eyeliner आहे ते छान ब्लॅक आणि ब्ल्यू कलरचं आहे, ट्रॅव्हल फ्रेंडली आहे. आणि मेबलिनचं जे Eyeliner आहे ते सुद्धा येल्लो आणि ब्लॅक कलरमध्ये आहे, जसे मेबलिनचे बाकी प्रॉडक्ट्स असतात. आणि याचं पॅकेजिंगसुद्धा सिम्पल, स्टर्डी आणि ट्रॅव्हल फ्रेंडली आहे. लॅक्मेच्या आयलायनरची जी प्राईस आहे ती आहे टू सिक्स्टी रुपीज आणि मेबलिनच्या आयलायनरची प्राईस जी आहे ती आहे टू फॉर्टी नाईन रुपीज, म्हणजे ऑलमोस्ट टू फिफ्टी रुपीज. दोन्हीची प्राईस सिमिलर आहे, थोडासा फरक आहे दोन्हीमध्ये. लॅक्मेची जी क्वांटिटी आहे ती आहे four point five M L आणि मेबलिनची जी क्वांटिटी आहे ती आहे थ्री एम एल, त्यामुळे लॅक्मेची क्वांटिटी मेबलिनपेक्षा जास्त आहे. आता हे दोन्ही आयलायनर्स चोवीस तास तुमच्या डोळ्यांवरती टिकून राहतील असं या दोन्ही ब्रँड्सनी क्लेम केलं आहे. त्याचसोबत दोन्ही आयलायनर्स स्मजप्रूफ आहेत, म्हणजे ते तुमच्या डोळ्यांवरती पसरत नाहीत. दोन्ही आयलायनर्स वॉटरप्रूफसुद्धा आहेत. प्लस दोन्ही आयलायनर्सचा कलर खूप डार्क ब्लॅक आहे, जेट ब्लॅक आहे. आणि लॅक्मेचं जे Eyeliner आहे ना ते तर ॲप्थॉमॉलॉजिकली टेस्टेड आहे, म्हणजे बेसिकली डोळ्यांचे जे डॉक्टर असतात किंवा स्पेशलिस्ट असतात त्यांच्याकडून या प्रोडक्ट्सची टेस्ट करून घेतली आहे आणि हे Eyeliner तुमच्या डोळ्यांसाठी सेफ आहे असं प्रूव्ह झालं आहे. सो लॅक्मेचा हा थोडासा प्लस पॉईंट आहे. आता लॅक्मेचं आयलायनरच्या ब्रशबद्दल जर आपण बोलायला गेलं तर याचा ब्रश खूप शार्प आहे असं तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती, आणि त्यामुळे एकदम शार्प Eyeliner लावणं किंवा विंग्ड Eyeliner लावणं खूप इझी होऊन जातं याने. आणि इनफॅक्ट माझ्या राईट डोळ्याला मी लॅक्मेचं आणि लेफ्ट डोळ्याला मेबलिनचा Eyeliner तुम्हाला लावूनसुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला ते बघण्यासाठी जास्त इझी राहील. लॅक्मेचं जे आयलायनरचा जो ब्रश आहे तो खूप फ्लेक्झिबल आहे, खूप इझिली यूज करता येतो. त्यामुळे तुम्ही नवीन नवीन Eyeliner जर लावायला शिकत असाल, तुम्ही बिगिनर असाल तरीसुद्धा तुम्ही या आयलायनरचा वापर करून इझिली Eyeliner लावू शकता. मेबलिनच्या आयलायनरच्या ॲप्लिकेटरबद्दल बोलायला गेलं तर याचं पण ॲप्लिकेटर शार्प आहे, त्यामुळे खूप इझिली तुम्ही शार्प Eyeliner, विंग्ड Eyeliner लावू शकता. हे सुद्धा Eyeliner खूप इझी टू यूज आहे आणि बिगिनर फ्रेंडली आहे. आता या आयलायनर्सच्या पिगमेंटेशनबद्दल किंवा कलरबद्दल बोलायला गेलं तर लॅक्मेचं जे Eyeliner आहे ना ते जेट ब्लॅक आहे, खूप हायली पिगमेंटेड आहे आणि डार्क आहे. तुम्ही माझ्या हातावरचा स्वॅच बघू शकता. मेबलिनचं सुद्धा पिगमेंटेशन तुम्ही बघाल तर ते सुद्धा जेट ब्लॅक आहे, मस्त डार्क कलर आहे याचा, हायली पिगमेंटेड आहे. आणि हे Eyeliner मी एकदाच फिरवलं तर एका स्वाईपमध्ये खूप डार्क कलर मिळतोय. सो दोन्ही आयलायनर्सचं पिगमेंटेशन सुपर्ब आहे.
फक्त दोन्हीच्या टेक्स्चरमध्ये थोडासा फरक इथे दिसून येतो. लॅक्मेचं जे Eyeliner आहे ते कम्प्लीट मॅट आहे. Maybellineचं Eyeliner पूर्णपणे मॅट नाही आहे, सेमी मॅट फिनिश आहे याचं. त्यामुळे तुम्हाला जर कम्प्लीट मॅट फिनिशचा Eyeliner हवं असेल तर तुम्ही लॅक्मेचा Eyeliner वापरू शकता. आणि तुम्हाला जर कम्प्लीट मॅट Eyeliner नकोय, थोडंसं सेमी मॅट फिनिश वगैरे हवं आहे तर मग तुम्ही Maybellineचा Eyeliner वापरू शकता. लॅक्मेचं जे Eyeliner आहे ते खूप लवकर सुकून जातं, म्हणजे लिटरली लावला लावला सुकून जातं. प्युअर मॅट फिनिश असल्यामुळे ते लगेचच सुकून जातं. Maybellineचं जे Eyeliner आहे ते सुकायला थोडासा जास्त वेळ लागतो लॅक्मेसोबत जर आपण कंपेअर करायला गेलं तर. म्हणजे Maybellineचं जे Eyeliner आहे ना ते पण तसं लवकरच सुकतो, असं काही इतका वेळ नाही लागत. पण जर लॅक्मेसोबत जर आपण कंपेअर केलं ना तर मी लॅक्मे लिटरली लावला लावला लगेचच सुकून जातं. त्यामुळे तुमची जर स्किन ऑइली असेल, तुम्हाला जर घाम येत असेल तर तुमच्यासाठी Lakme iconic eyeliner best आहे. कारण याचं जसं मी तुम्हाला सांगितलं प्युअर मॅट फिनिश आहे, त्यामुळे ऑइली स्किनवर सुद्धा हे सात ते आठ तास कम्प्लीटली आरामात टिकून राहील. आणि जर तुमची ड्राय स्किन असेल आणि तुम्हाला जास्त घाम येत नसेल तर तुम्ही Maybellineचं Eyeliner चूज करू शकता. हे सुद्धा तुमच्या स्किनवरती आरामात बऱ्याच तासांसाठी राहतं. फक्त लॅक्मेचं जे Eyeliner आहे ते लवकर सुकतं, याचं प्युअर मॅट फिनिश आहे, त्यामुळे ऑइली स्किनसाठी हे बेस्ट आहे. Maybellineचं Eyeliner सुद्धा बराच काळ टिकतं तुमच्या डोळ्यांवरती, फक्त याचं फिनिश थोडंसं सेमी मॅट आहे, त्यामुळे तुमची जर ड्राय स्किन असेल तर हे तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि, अ, मी अप्लाय केल्यावरती जर याचं जो फील आहे या आयलायनरचं त्याबद्दल बोलायला गेलं ना तर Maybellineचं जे Eyeliner आहे ना ते थोडंसं थिक आहे, म्हणूनच हे लॅक्मेच्या कम्पॅरेटिव्हली सुकायला थोडंसं जास्त वेळ घेतं. प्लस Maybellineचा Eyeliner जे आहे ना ते लावल्यावरती थोडंसं जड वाटतं डोळ्यांना, म्हणजे असं वाटतं की तुम्ही काहीतरी असं अप्लाय केलंय अशी फिलिंग येते डोळ्यांवरती. थोडंसं जड आहे Maybellineचा Eyeliner. पण लॅक्मेचं जे Eyeliner आहे ना ते खूप हलकं आहे. लिटरली तुम्हाला असं वाटणार पण नाही की तुम्ही ॲक्च्युली तुमच्या डोळ्यांवरती काही लावलंय. सो हे खूप हलकं आहे, Maybellineचं थोडंसं जड आहे comparatively. So yes, that's it for today's video. तुम्ही या दोन्ही आयलायनर्सपैकी एखादा Eyeliner वापरत असाल तर तुमचा एक्सपिरियन्स मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा रिव्ह्यू व्हिडिओ किंवा हा कंपॅरिझन व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा त्यांच्यासाठी त्यांना सूट होणारं बेस्ट Eyeliner सिलेक्ट करता येईल. त्याचसोबत हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. I shall see you all in my next video. Until then, keep watching Lokmat Sakhi.